रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट 18वी.
गोष्ट 18वी.
समियान श्रीराम म्हण.
श्रीराम
श्रीराम
श्रीराम श्रीराम श्रीराम श्रीराम.
सोनेरी हरणाचा मोह.
सोनेरी हरणाचा मोह.
नाक कापलेली,
नाक कापलेली,
रक्तबंबाळ शूर्पणखा,
रक्तबंबाळ शूर्पणखा,
रडत ओरडत
रडत ओरडत
आपला भाऊ रावणाकडे गेली.
आपला भाऊ रावणाकडे गेली.
बहिणीची विद्रूप
बहिणीची विद्रूप
आणि केविलवाणी अवस्था बघून
आणि केविलवाणी अवस्था बघून
रावण संतापाने
रावण संतापाने
लाल लाल झाला.
लाल लाल झाला.
शूर्पणखेनी रावणाला
शूर्पणखेने रावणाला
सीतेच्या सौंदर्याचे
सीतेच्या सौंदर्याचे
रसभरीत वर्णन ऐकवले.
रसभरीत वर्णन ऐकवले.
रामाचा वध करून
रामाचा वध करून
सीतेला पट्टराणी करण्याची
सीतेला पट्टराणी करण्याची प्रतिज्ञा रावणाने घेतली.
प्रतिज्ञा रावणाने घेतली. शूर्पणखेनी सांगितलं,
शूर्पणखेने सांगितलं,
राम महापराक्रमी आहे.
राम महापराक्रमी आहे.
त्यावर कपटी बेसूर हास्य करत
त्यावर कपटी बेसूर हास्य करत
दुष्ट शिरोमणी
दुष्ट शिरोमणी रावण म्हणाला, जिथे
रावण म्हणाला, जिथे शक्तीचा उपयोग होत नाही
शक्तीचा उपयोग होत नाही तिथे
तिथे कपट नीती वापरावी.
कपटनीती वापरावी.
छळ कपट करावे.
छळ कपट करावे.
सरळ साध्या माणसांची
सरळ साध्या माणसांची
फसवणूक करावी
फसवणूक करावी
आणि आपला दुष्ट हेतू
आणि आपला दुष्ट हेतू
साध्य करून घ्यावा.
साध्य करून घ्यावा.
रावणाला तर
रावणाला तर
सीताच हवी होती.
सीताच हवी होती.
रावण मारीच राक्षसाला भेटला.
रावण मारीच राक्षसाला भेटला.
मारीच राक्षसाला
मारीच राक्षसाला
मायावी शक्तीने
मायावी शक्तीने
कोणतेही रूप
कोणतेही रूप घेता येत होते.
घेता येत होते. रामानी मारीचाला सांगितले,
रामाने मारीचाला सांगितले.
तू कांचन मृगाचे,
तू कांचन मृगाचे,
म्हणजे सोनेरी हरणाचे,
म्हणजे सोनेरी हरणाचे, रूप घेऊन
रूप घेऊन रामाच्या पर्णकुटीकडे जा.
रामाच्या पर्णकुटीकडे जा.
सोनेरी हरणाच्या
सोनेरी हरणाच्या मोहात पडून
मोहात पडून सीता रामाजवळ हट्ट करेल.
सीता रामाजवळ हट्ट करेल.
राम तुझ्या मागे पळत येईल.
राम तुझ्या मागे पळत येईल.
आणि मी माझा डाव साधेन.
माझा डाव साधेन.
मारीच राक्षसाला
मारीच राक्षसाला
ते मान्य करणे भाग पडले.
ते मान्य करणे भाग पडले.
आणि तसेच झाले.
आणि तसेच झाले.
सीतेला आपल्या पर्णकुटीजवळ
आपल्या पर्णकुटीजवळ
एक सोनेरी हरिण
एक सोनेरी हरिण फिरताना दिसले.
फिरताना दिसले. त्या हरणाच्या सौंदर्याने
त्या हरणाच्या सौंदर्याने
सीतेला मोहित केले.
सीतेला मोहित केले.
ते हरिण
ते हरिण
खूपच आवडले.
खूपच आवडले.
सीतेनी रामाजवळ हट्ट केला.
सीतेनी रामाजवळ हट्ट केला.
असे अद्वितीय सुंदर हरिण
असे अद्वितीय सुंदर हरिण
आपल्या अंगणात बागडत हवे.
आपल्या अंगणात बागडत आहे.
रामानी तिची समजूत काढायचा प्रयत्न केला.
रामाने तिची समजूत काढायचा प्रयत्न केला.
श्रीरामाला शंका आली.
श्रीरामाला शंका आली.
एखाद्या मायावी राक्षसाने
एखाद्या मायावी राक्षसाने
सोनेरी हरणाचे
सोनेरी हरणाचे
रूप घेतले असावे.
रूप घेतले असावे.
असे सोनेरी हरिण
असे सोनेरी हरिण
पृथ्वीवर असूच शकत नाही.
पृथ्वीवर असूच शकत नाही.
मृगजळाच्या मागे
मृगजळाच्या मागे
धावण्यात काही अर्थ नाही.
धावण्यात काही अर्थ नाही.
रखरखीत वाळवंटात
रखरखीत वाळवंटात
दूरवर पाणी असल्याचा भास होणे
दूरवर पाणी असल्याचा भास होणे
म्हणजे मृगजळ.
म्हणजे मृगजळ.
ते खरे नसते.
ते खरे नसते.
त्याच्या मागे धावायचे नसते.
त्याच्या मागे धावायचे नसते.
पण सीता काही
पण सीता काही
आपला हट्ट सोडेना.
आपला हट्ट सोडेना.
शेवटी श्रीरामांचा
शेवटी श्रीरामांचा नाईलाज झाला.
नाईलाज झाला. लक्ष्मणाला सीतेचे रक्षण
लक्ष्मणाला सीतेचे रक्षण करायला सांगून श्रीराम
करायला सांगून श्रीराम आपले दिव्य धनुष्यबाण घेऊन
आपले दिव्य धनुष्यबाण घेऊन
सोनेरी हरणाचा
सोनेरी हरणाचा
जंगलात पाठलाग करू लागले.
जंगलात पाठलाग करू लागले.
राम, लक्ष्मण, सीता
राम, लक्ष्मण, सीता
सोनेरी हरणाच्या
सोनेरी हरणाच्या
मोहाच्या सापळ्यात
मोहाच्या सापळ्यात
पूर्णपणे अडकले.
पूर्णपणे अडकले.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय! जय! जय!